ओम शांती. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीनं या ठिकाणी रत्नजडीत शिवलिंगाचं निर्माण करण्यात आलं आहे आणि आपल्या सर्वांचं भाग्य आहे की जळगाव शहर महानगरपालिकेचे उपमहापौर चौधरी सर या ठिकाणी आहेत. सर, खूप खूप स्वागत आहे आपलं आणि मनपूर्वक धन्यवाद, आपण या ठिकाणी आपल्या प्रदर्शनाला भेट दिली. तर एकंदरीत हे परमपिता शिव परमात्म्याचं गीता ज्ञानाचं प्रदर्शन आपण पाहिलं, तर या संदर्भात आमच्या दर्शकांना कृपया थोडक्यात मनोगत व्यक्त करावे. चौधरी सर, उपमहापौर, जळगाव शहर महानगरपालिका.
नमस्कार, मी मनोज चौधरी. ब्रह्मकुमारीचा जो एक हे कार्यक्रम आयोजित झालेला आहे आपल्या महाशिवलिंगाचा, आणि तिथं आम्ही आज सर्वांनी आरतीसाठी सुद्धा आम्हाला बोलवलं होतं, आम्ही आरतीलाही आलो होतो आणि आम्ही ताईंकडनं, दिदींकडनं आम्ही सगळी माहिती घेतली की आपल्याला येणाऱ्या काळात काय काय पद्धतीने आपल्याला जगावं लागणार आहे, कसं मेडिटेशन करावं लागणार आहे. त्याच पद्धतीने आपण सगळे येऊन एकत्र येऊन हिंदू धर्मासाठी, जातीसाठी आणि धर्मासाठी आणि आपल्या देशासाठी कशा पद्धतीने आपण चांगल्या पद्धतीने राहिलं पाहिजे, वागलं पाहिजे, कोणत्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. तर आज आम्ही जे सगळं समजून घेतलं आणि आमचा जो सत्कार सन्मान इथे केला त्याबद्दल मी सर्व नगरसेवकांच्या वतीनं आपले आभार मानतो. जय हिंद, जय हिंद, जय हिंद महाराष्ट्र.
सर, खूप खूप धन्यवाद. खरं तर ब्रह्मकुमारी विद्यालयासाठी आजचा क्षण फार महत्त्वाचा आहे. ढाके कॉलनीमध्ये महापौर दीपमाला काळे जे आल्यात आणि या ठिकाणी रत्नजडीत शिवलिंगाच्या दर्शनासाठी स्वतः उपमहापौर आलेत, त्यामुळे ब्रह्मकुमारी विद्यालयाच्या वतीनं, मुख्यालय माउंट आबूच्या वतीनं मी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. Thank you.
धन्यवाद.